इमॅजिनच करू शकत नाही की ती आज सकाळपासून तरी येत नाहीत. हे बघा गाडी आहे, तुम्हाला दाखवते. नाही, खूप छान तयारी झाली आहे, पण इवन मॅचिंग नाही खरंच. आणि ज्योतीचे खरंच खरंच मनापासून आभार. मी खाली काय तिला बोलले नाही. एक मिनिट मागून हे हे असा गळा केलेला आहे पंचकोनी असा हिची
बघ ही.
का ही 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 एवढं 2 मिनिट.
दोन मेडल जिंकले, दोन.
साडी तुम्ही बघितली, ही ही शिवायचे आणि ही आहे इकडं आणि ही ही साडी आहे त्यांच्याकडून आलेली. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रात्रीचे 11 वाजले. माझ्या मैत्रिणीसाठी खास मी नऊवारी शिवले होते. मंगळागौरीचा तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे त्यासाठी तिला म्हणले तुझी तयारी झाल्यावर मला सांग. तिचा सगळा कार्यक्रम झाल्यावरती आले आणि भाऊजी पण आलेत, खालीच आहेत, मी वरती बोलवते. तिसरा मजला आहे ना, तरी येत नाहीत. हे बघा गाडी आहे, तुम्हाला दाखवते कॅमेराने म्हणजे कशी नऊवारी दिसते. विथ ब्लाऊज मॅचिंग शिवलेला आहे. प्रोग्राम झालाय आहे गॅरेजमध्ये. हे बघा लाईट, हे एक असा अंधार आहे. <laughs> भाऊजींना पण बोलवतं, हे मस्त दिसायला लागले. ये इकडे हे बघा, पाऊस, हां अंधार किर आहे.
काय मस्त दिसायला लागली आहे.
आणि मी हिला सांगितले ते तयारी झाल्यावर सांग. काय एवढं उशिरा सांगितलं? उशीर नाही नाही नाही, तुझी तयारी किती वाजता झाली?
खूप गर्दी होती ना तिथे, मग आता
थांब, आवाज येतोय, थांब.
फोन केला.
हे बघा, एक तर मेकअप खूप छान दिसले. हिचं वय विचारायला नाही पाहिजे, दिसते 20-21 वर्षाचीच बघितल्यानंतर. पण आता सुनबाई येणार आहे. किती वय आहे ग तुझं?
वय सांगायचं नसतं.
<laughs> सांगायचं आहे. हे बघा किती नाही, खूप छान तयारी झाली आहे, पण इवन मॅचिंग नाही खरंच. आणि हा किती माझ्यापेक्षा मोठी आहेस तू?
50 प्लस आहे. 50 प्लस. हां, तुम्ही कोणत्या याचे?
मी आत्ता माझं काय तर 48 आहे.
हां, हो.
नाही, हे बघ, हे कुठून दिसते बघा, ही म्हणजे मेंटेन ठेवलं आहे तेवढं. आणि हे जी मी दाखवली होती साडी त्याची शाई मस्तानी शिवले. हे जे समोरच्या मिरा आहेत कंटिन्यू तू फिरले बिरले की नाही, डान्स केला मग साडी जशीच तशी दिसते ते एकदम मस्त दिसायला.
हो. हो. हो.
काय बोलले साडीला, काय बोलले ते सांग.
हो, छान आहे, सगळ्यांना आवडली.
आवडली का तुला? आवडली का?
हो.
आणि ब्लाऊज तिला अपोजिट कलर नको होता, सेमच शिवलाय आणि त्याच्यातलाच, तर एकदम छान बसले. आणि मेन कुठून घेतलं, ग्राहकपेठ की मुंबई?
ग्राहक पेठ.
हे आत्ता आपलं आलेलं,
नाही हो, खूप पहिले आलेला.
पण चांगलं राहिलेलं क्वालिटी.
हम्म.
मागून असं फिरून दाखव असे. किती डान्स केली, किती डान्स झाले?
2-3 झाले.
एक मिनिट मागून हे हे असा गळा केलेला आहे पंचकोनी असा. ही मैत्रीण घरी गेली कारण उशीर झालाय. कसा झाला का मंगळागौरीचा कार्यक्रम?
हो, छान झाला.
पदर, हां पदर मस्त दिसतोय असा. आणि आमचं बिडिंग राहिलंय तसंच हे केलेले.
हो, बिडिंग राहिलं.
नाही, thank you. म्हणजे एवढं कोणीही इतकं सगळं उशीर झाल्यावर कोणी येत नाही. ज्योतीचे खरेच धन्यवाद. म्हणजे ती तेवढ्या आठवण ठेवून आली. मी येता जाता बोललेली तिला. मस्त दिसते. फोटो आणि व्हिडिओ केले तिथले.
हो, मी की पाठवेल.
आलं की पाठवते. भाऊजींना काय घाई झाले. Thank you. हां, <laughs> काय काय कसं वाटलं तुला पहिल्यांदा शिवले तर? ब्लाऊजचं तरी हे वाटतंय आणि साडी तुला असं, कारण ब्राह्मणी होती का अशी बिलकुल कुठेही चोळगा मोळगा नाही झाली ना?
हो, छान छान वाटलं.
इस्त्री केलं का परत तू?
नाही, मी काहीच नाही केलं.
डान्स किती केलीस तू?
भरपूर, 2-3 केले.
जेवण बिवण सगळं केलं, म्हणजे कुठंच हे मिऱ्या पण हल्ल्या नाही आहेत ना, म्हणून तुला ते टच करू का म्हणले, म्हणजे ते टच न केलेलं ते बरं होतं.
नाही नाही नाही. नाही नाही. हां.
हां हां. आणि मागून असं काढते आहे आणि तिने जो सांगितला तोच कलर होता. फिर अशी अशी फिर, मस्त दिसते. हे मॉडेल मॉडेल माझी. <laughs> थांब. शॉर्ट व्हिडिओ पण आम्ही शूट करत होतो, पण अंधार होता, म्हणजे जसा येईल तसा येईल. ती तिचे व्हिडिओ शूट केलेले पाठवते बोललेले. मी जितके साड्या शिवते, तुम्ही एकतर डम्मीला किंवा मी जास्त दिसते तुम्हाला किंवा प्रत्यक्षात असं, पण ज्यांच्या मी शिवते त्यांच्या अशा साड्या वेअर केलेले खूप कमी पाहण्यात येतात. एकतर फोटो किंवा व्हिडिओ पाठवतो बोलतात, कोण पाठवतो कोण पाठवत नाही, पण ज्योती प्रत्यक्षात आली. धन्यवाद. बघा हे असं आहे, म्हणजे कुणीही नॉर्मली असं येऊन घरापर्यंत येऊन शूटिंग दे का म्हणजे करू देत नाही. मी तिला फक्त बोलली होती की मी शिवलेली साडी दाखवायची आहे तुझं मेकअपसोबत. तर अशा पण खूप मैत्रिणी असतात ज्या व्हिडिओमध्ये यायला नाही बोलतात ना, अशा पण मैत्रिणी असतात की ज्या त्याची म्हणजे काय बोलतात नाही, चला बाबा ही माझी साडी शिवले तर हिला अगर हे असं काय बोलतात तिची साडी दुसऱ्यापर्यंत पोचेल तर मी थांबा बोल. मी ज्योतीचे म्हणजे जो शूटिंग घेतला होता, साडी मीच सिलेक्ट केली होती. तिने सांगितलं होतं, दुकानातून कॉल करून दाखवलं होतं. देवकर भाऊजी, मी, ओंकार, मोना हे रेग्युलर 5-6 वर्ष, मला वाटतं 6 वर्ष कंटिन्यू कोविडच्या आधी आम्ही एक्सरसाइज करायचो त्या घरी, म्हणजे तिकडच्या ग्राउंडवरती. कोविड झाल्यानंतर आम्ही इकडं आलो. त्यांना माहिती होतं मी डिझायनिंग करते, त्या बऱ्याचदा वन पीससाठी ह्याच्यासाठी येतो बोललेला, पण योगायोग जुळून नाही आला. ह्यावेळेस त्यांची नऊवारी ब्लाऊज शिवला. त्यांना म्हणले जमलं तर तुम्ही मला सांगा, मी येते तिथं शूटिंग घ्यायला थोडंसं. पण सगळा कार्यक्रम झाला, 11, 11:15 वाजले. त्याच ह्याच्यामध्ये त्या इथपर्यंत येऊन जो ते साडीचा लुक आहे ना तो दाखवला. खूप खूप धन्यवाद ज्योती. कारण का असं असतं, प्रत्यक्षात डमीला दाखवणं साडी आणि असं दाखवणं खूप फरक असतं. बरेच जण सोशल मीडियावरती येत नाही, पण सर ऑलिम्पिकचे मॅचेस चालू आहेत ते पाहत बसलेत. नाहीतर आमच्या 10:30 11 वाजले की झोपायचं असतं, पण खेळणं बघायला जरा सुरुवात झाली तर त्यांना झोप उडते असं, कारण स्वतः खेळतात. तुमची पाठ दाखवू का मी लोकांना? काय आहे, कोण कोण जिंकलं, काय काय आहे, बऱ्याच जणांचं नाव घेतात. काय भाकर एवढं कौतुक करता येते तिचं, खूप वाचन करतात आणि खूप खेळण्याबद्दल.
भाकर. हे बघ, हे बघ, हे.
का ही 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 एवढं 2 मिनिट इतकं नाही, कौतुक असायलाच पाहिजे सोडा त्याच्या ह्याच्यामध्ये.
दोन मेडल जिंकले, दोन.
हे बघा, काही त्यांचं माझ्याकडे लक्ष नाही आहे, TV चालू करतायत, लाईट आवाज येतोय ना. आता सध्या काय चाललंय आज?
हा महाराष्ट्राचा सब.
हे बघा, आपल्या महाराष्ट्राचं स्वप्न ही मानव भाकर.
ही म्हणून भाकर. आता विनेश फोगटचं पण झालं ना आता तिथं कुस्तीमध्ये, ती फायनलमध्ये पोचली, सिल्वर किंवा गोल्ड पक्का.
हां, काय आलं ती ती काय ह्यावेळेस झोप कुठं जाते हो तुमची? खाली मी सांगते त्यांना शूटिंग घ्यायला आले, तुम्ही भेटायला काय नाही आले तिकडे?
मॅच चालू होतं.
मॅच चालू होती तर त्याचा आवाज येतोय. तर
मी क्रिकेट नाही बघत पण हे बघतो.
नाही, क्रिकेट पण बघता तुम्ही. नॉर्मली सध्या सगळेजण म्हणजे जास्त करून मोबाईलमध्ये आता असं सरांची तक्रार आहे, तर स्पोर्ट्सला खूप म्हणजे खूप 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 ते महत्त्व देतात. काय कारण आहे ते सांगा, पटकन सांगा. कारण आहे फिटनेस. शरीर चांगलं असलं तरच सगळ्या गोष्टी शक्य आहेत तुमच्याकडून. इतकं काय स्पोर्ट्सबद्दल तुम्हाला हे आहे कुतूहल, किंवा कुतूहल म्हणण्यापेक्षा काय बोलतात? हां,
अरे एवढं करोडोचं जनता आहे आपण, हे एक जण कोणतरी मेडल म्हणजे.
नाही नाही, ते आहे, पण रेग्युलर पण तुम्ही फिटनेसकडे एवढं लक्ष, रिझन?
अहो मग काय, शरीरात संपत्ती आहे, आरोग्य हीच संपत्ती आहे.
हां,
तुम्ही किती संपत्ती कमवून काय उपयोग आहे?
आत्ता ज्योती खाली आली होती, देवकर सरांची मिसेस. नॉर्मली मी साड्या शिवल्यानंतर कोणीही येत नाही. 11 वाजता आली, मला इतकं तिचं कौतुक वाटत होतं की ते हे करून तुम्ही काय आले नाहीत खाली भेटायला?
अरे बोललो ना मॅच चालू होतं म्हणून
मॅच चालू होतं, पण आत्ताच तर बोलले टी शर्ट घातलोय, विंचरलं, हे पावडर लावून मला बोलतात गंध पावडर लावून येणार होते.
येणार होतो तेवढं तू बोल.
हे असं चेष्टा, कॅमेरा चालू झाला की काय नाही, आणि असं बोलतात की विचारू नका. ॲक्च्युली सरांसोबत अगर मी व्हिडिओ केला एक एक मिनिटाचा तर काय बोलतात जबरदस्त कॉमेडी होईल. कधीतरी करा एखादा. ऑनलाईन ऑर्डर असतात जास्त करून, किंवा बल्कमध्ये जे साड्या येतात किंवा ज्यांचे मी शिवते त्यांचे फोटो, त्यांचे व्हिडिओ माझ्यापर्यंत कधीच पोचत नाहीत. आणि इथं शिवल्यानंतर पण कार्यक्रम असलं, लांब असतं किंवा जवळ असलं तरी त्या कार्यक्रमामधून वेळ काढून येऊन ते शूट करणं, हे करणं खूप कठीण जातं. म्हणून मी जास्त कोणाला आग्रह करत नाही. पण ज्योती इतकं म्हणजे मी हॉलवर येते बोलले तिला की मी आत्ताच आले, ग्राहकचा व्हिडिओ मी शूट करून आले, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर मी म्हणले तिला की शूट करून आले मी येते, तू नको येऊस, थांब तिथं. तर ती बोलते नको, गाडी आहे आणि भाऊजी आहेत तुझे, मी येते. आणि ती फोर व्हीलर घेऊन खाली आली, शूट घेतलं, मी वरती आले. तर खूप छान वाटतं असं, म्हणजे इमॅजिनच करू शकत नाही की ती आज सकाळपासून त्या मैत्रिणीच्या मुलीचं मंगळागौर आहे, सकाळी पण पूजा होती, 4 वाजल्यापासून ती बिझी होते, 11 वाजले तरी ती येऊन जे शब्द दिलं ते शब्द तिने पाळलं. आणि मला इतकं छान वाटत होतं पूर्ण तो तिचा लुक, साडी, ब्लाऊज मॅचिंग आणि जशाच तसं, जसं एखाद्या बोलतात ना भावलीला घालून उभं केलं ना, जशाच तशी ती साडी होती, कुठंच चुरगळा झाली नव्हती. कारण साडीची क्वालिटी असेल ना तर साड्या खूप छान अशा चोपून चापून बोलतात ना तशा प्रकारे बसतात. म्हणजे तुम्ही घेताना तर तुम्ही पाहिलं तर कसं सांगा. हा व्हिडिओ मी कशामध्ये तर टच करेन किंवा हा छोटासाच व्हिडिओ असेल. बाकी बरेच नऊवारे आहेत, मी दाखवते तुम्हाला, त्याच कलरचे आहेत. इथं अंधार आहे माझ्या रूममध्ये, लाईट चालू करते.
ही साडी तुम्ही बघितली, ही ही शिवायची आणि ही आहे इकडं, आणि ही ही साडी आहे त्यांच्याकडून आलेली, सेम कलर आहे, धागा पण टाकलेला आहे मशीनला आणि हा इकडं अस्तर ठेवला आहे. आणि आमची देवाची पूजा झालेली. आणि बघा बरोबर किती वाजलेत घड्याळामध्ये, 11:30 वाजले. दिवा अजून आहे, 12 वाजेपर्यंत शक्यतो मी दिवा ठेवण्याचा प्रयत्न करते, असं म्हणजे छान वाटतं असं. तर खूप कामं आहेत का तर रेग्युलर आहेत आणि थोडंसं मध्ये सगळं माझं दुर्लक्ष झालं होतं नाही म्हणलं तरी, पण आता परत त्याच जोमाने, कारण आता श्रावण आहे, भरपूर ऑर्डर आहेत. तुम्हाला हे साड्या हव्या असतील तर व्हिडिओ कॉलिंगवरती, हाही व्हिडिओ कॉलिंगवरतीच सिलेक्ट केला आहे, ज्योतीने घेतलेला पण व्हिडिओ कॉलिंगवरतीच केला आहे. अजून एक कुठली तरी होती, 3-4 साड्या आता श्रावणाच्या मी घेतले, ते 2 तर शिवून पण पाठवले कारण त्यांना खूप घाई होती. श्रावण चालू झाला, हा पहिलाच मंगळवार आहे, पहिल्याच मंगळवारी खूप जणांची मंगळागौर आहे. मला मंगळागौरीबद्दल इतकं जास्त डिटेल माहिती नाही आहे, म्हणजे करतात हे माहिती आहे, दर मंगळवारी असतं दिसतं असं. तर ह्या मंगळवारी होते तर त्या 3 साड्या गेल्या, ह्याची आणि ही वास्तुशांतीसाठी, आणि हेही गणपती नाही श्रावणातल्याच कुठल्या तर सणासाठी सांगितलं असं. तर ह्या व्हिडिओमध्ये जी नऊवारी मी मंगळागौरीसाठी शिवली होती ते तुम्हाला दाखवलं. आणि मॅचेस चालू आहेत, ऑलिम्पिक चालू आहे, त्याच्यामध्ये आपले जे कोणी जिंकतात त्याच्याबद्दल आपणाला खूप कौतुक असते, पण जे भाग घेतले तिथपर्यंत पोचले त्याचंही तितकंच कौतुक केलं पाहिजे, कारण तिथपर्यंत पोचणं खूप कठीण आहे असं सगळ्यांनाच माहिती आहे. पण एक आहे, तुम्ही जरा रेग्युलर खेळत असतील तर तुमचं शरीर निरोगी राहतं आणि आपण सगळ्या मेडिकल प्रॉब्लेमपासून लांब राहतो, आजारी पडत नाही. त्यामुळे आजारी पडलं की एकतर आपल्या फेऱ्या होतात हॉस्पिटलला, आपला पैसा जातो, त्यानंतर वेळ जातो, आपणाला स्वतःला त्रास होतो. शरीराला कुठलाही त्रास नसलं तर तुम्ही सगळे कामं करू शकता. त्याच्यासाठी फक्त एकच रूल फॉलो करायचा आहे, रेग्युलर मुलांना खेळायला पाठवायचं, मोबाईल काढून ठेवायचं घरामध्ये, मुलांना सांगायचं ग्राउंडवर जा, काहीही तुम्ही खेळा, काहीही खेळा आणि स्वतः राऊंड मारायचं. जाड आहे बारीक आहे ह्यापेक्षा तुम्ही फिट आहे हे पहा, कारण मीही मध्ये योगा विनाकारण माझं बंद झालं होतं, मी परत कोल्हापूरला जाऊन आल्यापासून रेग्युलर करायला लागले. बारीक होण्यापेक्षा तुम्ही फिट असणं आणि रेग्युलर तुमचे कामं करणं तितकंच जास्त गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही अगर व्यवस्थित असेल तर पूर्ण घर व्यवस्थित असतं. स्वतःसाठी सकाळ संध्याकाळ थोड्या वेळ काढणं, व्यवस्थित बोलतात जेवण जे असतं व्यवस्थित जेवढ्यास तेवढं जेवणं. माझं थोडंसं गोडकडे झुकता माप आहे आतासुद्धा, पण बऱ्यापैकी मी कंट्रोल केलेलं आहे. आणि एक्सरसाइजला मी वेळ देते, म्हणजे राऊंड मारून येऊन कमीत कमी सूर्यनमस्कार, थोडेसे वॉर्मअप जे काही आहे सगळं व्यवस्थित मी करते. नाही जमत तेव्हा कुठलं तरी गाणे किंवा कुठले तरी व्हिडिओ यूट्यूबवरचे बघून मी करते. सकाळी शक्यतो सकाळी करते, संध्याकाळी जमत नाही कारण पूर्ण दिवस झाला संध्याकाळी थोडंसं थकायला होतं असं वाटतं. मग त्यापेक्षा सकाळी केलेलं की फ्रेश वाटतं. आणि नऊवाऱ्यांबद्दल तर खरंच सांगते, खूप खूप छान रिप्लाय आहे तुमचा. मध्ये मी नऊवाऱ्या दाखवत नव्हते, ज्यांचे मी म्हणजे येत होते ते सीझन ऑफ सीझन होतं तेवढे येत नव्हते. मग त्यांना नंतर मी म्हणले काय करू, मध्ये काहीतरी थोडंसं कारणं झाले होते, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आमच्या साड्या तुम्ही यूट्यूबवर सध्या आउट नका करू, म्हणजे दाखवू नका. मग आत्ता मी विचारलं, ते बोलतात नाही नाही ते तुम्ही परत टाका काहीतरी, म्हणजे मी जे शिवते किंवा ते काहीतरी कोणी ना कोणी इनडायरेक्टली काहीतरी बोलल्यानंतर थोडंसं असं भीती निर्माण होतं आहे किंवा विनाकारण गैरसमज होतात. मग त्यावेळेस आपण शांत बसलेलं बरं आहे. त्यानंतर मग सुरुवात होते. मग तेव्हा मी सांगितलं जे काही कारणं असतात ते कारणं म्हणजे साड्या मी जे काही शिवते ते मी माझ्या यूट्यूबवर टाकते, त्याच्यामुळं मला खूप ऑर्डर येतात, हे ते ते हे. मी त्यांना म्हणले तुमचं नाव घेत नाही किंवा तुमचं कुठलंही मी हे करत नाही, मी जे काम करते ते मला दाखवावं लागेल तरच माझे ऑर्डर येतात. पण मी कधीही तुमच्या दुकानाचं किंवा तुमच्या कस्टमरचं काहीही नाव घेत नाही, कुठलंही मी नुकसान करत नाही. एकमेकांना मदत केलं तरच त्यांचा व्यवसाय पुढे जातो, हे त्यांनाही पटलं. त्यानंतर त्यांनी परमिशन दिलं. मग मी परत सुरुवात केली तुम्हाला नऊवाऱ्या दाखवायला. आणि ज्योतिबीतीचे तर ऑर्डर मला आलेली असते, पण मला ऑर्डर खूप कमी येतात, त्यांचे बल्कमध्ये असतात, कारण दुकान आहे ना आणि खूप जुनं दुकान असल्यामुळे भरपूर ऑर्डर असतात त्यांच्याकडे, त्यामुळे भरपूर त्यांच्याकडे साड्या येतात शिवायला. माझ्याकडे कधीतरी येते आणि त्यात लांब पडतं. दुकानात गेले की आपण स्वतः पाहतो आणि पटकन ती साडी सिलेक्ट करतो आणि शिवायला देतो. मी व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवल्यानंतर केल्यानंतर मग ती साडी सिलेक्ट होते. बऱ्याच जणांची इच्छा असते पण खूप लांब पडतं, मग कसं करायचं असं बोलतात. मी म्हणते तुमची मर्जी, तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, मी शिवून तुम्हाला घरपोच देईन. ज्योतीचे खरंच खरंच मनापासून आभार. मी खाली काय तिला बोलले नाही, पण कौतुक असं असायला पाहिजे यार मैत्रीचं नातं. चालेल चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.